जळगावमध्ये भीषण रेल्वे दुर्घटना घडली आहे. एका अफवेनं 11 जणांचा बळी गेलाय. तर लाडकी बहीण योजनेच्या अपात्रतेसंदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे. अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प पुन्हा आल्यानं काय बदल होणार आहेत आणि भारतावर याचा काय परिणाम होणार आहे? इस्रोनं गगनयान मोहिमेसाठी अंतराळ क्रू मॉड्यूलचं यशस्वी प्रक्षेपण केलंय. नेटफ्लिक्सनं standard free and ad supported सबस्क्रिप्शनचे दर वाढवले आहेत. चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी भारतीय संघ पाकिस्तानचं नाव जर्सीवर लिहिणार आहे. सैफ अली खाननं हल्ल्यानंतर रुग्णालयात पोहोचवणाऱ्या रिक्षावाल्याला गिफ्ट दिलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 23 जानेवारी, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात. जळगावात रेल्वे दुर्घटना घडली आहे, त्याबद्दल एका अफवेनं 11 जणांचा बळी गेलाय. जळगावहून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या पुष्पक एक्सप्रेस गाडीमध्ये आगीची अफवा पसरली आणि या अफवेनंतर भीतीनं प्रवाशांनी धावत्या रेल्वेतनं उड्या मारल्या. यावेळी विरुद्ध दिशेनं येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसनं प्रवाशांना चिरडलं. या दुर्घटनेत 11 प्रवाशांचा मृत्यू झालाय, तर अनेक जण जखमी झाले आहेत. रेल्वे रुळावर प्रवाशांचे मृतदेह चिरलेल्या, हातपाय तुटलेल्या अवस्थेत होते. दुर्घटनेनंतर जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही दुर्घटना जिथं घडली तिथं अलार्म चेन पुलिंग झाल्याची माहिती रेल्वेकडनं देण्यात आलेली आहे. पाचोरा रेल्वे स्थानकाजवळ साखळी ओढण्यात आली होती, त्यामुळे पुष्पक एक्सप्रेस मध्येच थांबली आणि काही प्रवाशी खाली उतरले. तेव्हा दुसऱ्या बाजूनं येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसनं धडक दिली, अशी माहिती रेल्वेच्या जनसंपर्क खात्यानं दिली आहे. दुर्घटनेनंतर स्थानिक प्रशासन, रेल्वे अधिकारी आणि पोलिसांकडनं बचाव कार्य करण्यात आलं. राज्य सरकारकडनं मृतांच्या नातेवाईकांनी नुकसान भरपाई म्हणून 5 लाख रुपये देण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोसमधून या घटनेची माहिती घेतली आहे. ही घटना दुर्दैवी असून जखमींवरल्या उपचाराचा खर्च राज्य सरकार करेल असं मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितलंय. मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला दुर्घटनेतल्या जखमी आणि पीडितांना योग्य ती मदत करण्याचे आदेश दिलेले आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात लाडकी बहीण योजनेबद्दल. लाडकी बहीण योजनेत लाभार्थ्यांची पडताळणी केली जाते, मात्र अपात्र लाभार्थ्यांबाबत सरकारकडनं अनेकदा वेगवेगळ्या भूमिका मांडण्यात आलेल्या आहेत. आता सरकारनं अपात्र महिलांचे पैसे परत घेतले जाणार नसल्याचं सांगितलंय. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरेंनी पडताळणीची प्रक्रिया रुटीन पद्धत असल्याचं म्हटलंय. मंत्री अदिती तटकरे म्हणाले आहेत की कोणतीही योजना असली तरीही त्याची वर्षातनं एकदा पडताळणी करण्यात येते. कोण पात्र आहे, कोण अपात्र आहे याची पडताळणी करण्याची ही प्रक्रिया नवीन नाहीये. पण या योजनेसंदर्भात संभ्रम निर्माण केला जातोय. महिलांच्या इच्छेशिवाय किंवा ज्यांनी स्वतःहून आपण पात्र नसल्याचं सांगितलंय अशाच महिलांचा लाभ परत घेण्यात आलेला आहे.
पडताळणीत अपात्र ठरलेल्या महिलांचा लाभ परत घेण्याचा प्रश्नच नाहीये, असा निर्णय झाला नसल्याचं मंत्री तटकरे यांनी सांगितलंय. लाडकी बहिणीचा लाभ परत घेण्यासाठी दररोज अनेक अर्ज येत आहेत. सरकारनं अपात्रतेसाठी कोणतेही अर्ज मागवलेले नाहीयेत. कोणत्याच लाभार्थ्याचा लाभ काढून घेतलेला नाहीये. आमच्याकडे आलेल्या अर्जांवरही अद्याप कोणताच निर्णय घेण्यात आलेला नाहीये, असं मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात. अमेरिकेत ट्रम्प पुन्हा आल्यामुळं काय बदल होणार आहेत याची. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर जागतिक आणि भारतीय बाजारावर त्याचा परिणाम दिसून येतोय. ट्रम्प यांनी घेतलेल्या निर्णयांमुळे भारतावर व्यापक आर्थिक परिणाम होऊ शकतो. अमेरिकेकडनं चीनवर नियंत्रणामुळे भारताला नव्या संधी मिळतील, तर रशिया युक्रेन युद्ध संपवण्यावर अमेरिकेचा भर असणार आहे. युरोपसोबतचं व्यापार युद्ध आणि इमिग्रेशनच्या कडक नियमांमुळे भारतीय कंपन्यांसमोर आव्हान असणार आहे. अमेरिकेत कर कपातीच्या निर्णयामुळे IT क्षेत्रावर सकारात्मक परिणामाची शक्यता आहे, तर H-1B व्हिसावर अवलंबून असणाऱ्यांना इमिग्रेशन धोरणाचा फटका बसू शकतोय. फार्मा सेक्टरमध्ये जेनेरिक औषध दरांच्या धोरणात बदल येण्याची शक्यता आहे. यामुळे अमेरिकन बाजारावर अवलंबित्व वाढू शकतंय. चीनवर शुल्क वाढवल्यामुळे वस्त्र आणि रासायनिक क्षेत्रात भारतातून निर्यातीच्या वाढीची शक्यता आहे. तर मेटल निर्यातदारांनाही फायदा होणार आहे. भारत आणि अमेरिका यांच्यात संरक्षण सहकार्य वाढवण्याची अपेक्षा आहे. अमेरिकेला ऊर्जा निर्यातदार बनवण्याचं ट्रम्प यांचं ध्येय आहे. ऊर्जेच्या धोरणामुळे कच्च्या तेलाच्या किमती सुद्धा कमी होऊ शकतात. परिणामी भारताला आयात खर्चात दिलासा मिळेल. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात. इस्रोनं अंतराळ क्रू मॉड्यूलचं यशस्वी प्रक्षेपण केलंय त्याबद्दल. भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोनं गगनयान योजनेअंतर्गत पहिल्या मानवरहित मोहिमेच्या क्रू मॉड्यूलचं यशस्वीपणे प्रक्षेपण केलंय. गगनयान योजनेअंतर्गत पहिल्या मानवरहित मोहिमेच्या क्रू मॉड्यूलचं यशस्वीपणे प्रक्षेपण करण्यात आलं. लिक्विड प्रोपल्शन सिस्टम सेंटरनं हे प्रक्षेपण केलं. श्रीहरिकोटा इथून 21 जानेवारीला प्रक्षेपण करण्यात आलं. तर गगनयान हा अंतराळ मानवी मोहीम आयोजित करण्याच्या दिशेनं इस्रोचा पहिला प्रयत्न आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात नेटफ्लिक्सबद्दल. नेटफ्लिक्सनं सबस्क्रिप्शन प्लॅन्सचे दर वाढवले आहेत. नेटफ्लिक्सनं स्टँडर्ड फ्री ॲड्सचं सबस्क्रिप्शन हे $17.99 केलंय, तर ॲड सपोर्टेड प्लॅन $1 वाढवून तो $7.99 केलाय. अमेरिकेत हे दर वाढवण्यात आले आहेत. चांगला कॉन्टेंट बनवण्यासाठी आम्ही सबस्क्रिप्शनचे दर वाढवण्याचा निर्णय घेत असल्याचं कंपनीनं सांगितलंय.
पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धा पाकिस्तानमध्ये होणार आहे आणि स्पर्धेत सहभागी होणाऱ्या संघांना जर्सीवर आयोजक देशांचं नाव लिहावं लागणार आहे. जरी भारताचे सामने दुबईत होणार असले तरीही भारताला पाकिस्तानचं नाव जर्सीवर लिहावं लागेल. भारतीय संघाला ICCचा जर्सीबद्दलचा नियम पाळावा लागेल. BCCIनं या वृत्ताला दुजोरा दिलाय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात मनोरंजन विश्वातनं. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान चाकू हल्ल्यात जखमी झाला होता. त्याला मंगळवारी रुग्णालयातनं डिस्चार्ज मिळालाय. हल्ल्यानंतर त्याला रिक्षातनं रुग्णालयात नेण्यात आलं होतं. आता त्या रिक्षा चालकाला बोलावून सैफ अली खाननं 50,000 रुपये दिल्याचं सांगण्यात येत आहे. दोघांचे फोटो सुद्धा समोर आले आहेत. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Suraj Yadav.